मित्रांनो, तर अशा पद्धतीने आमची डबिंग झालेली आहे, म्हणजे वाघाचे पंजे या सिनेमाची डबिंग झालेली आहे आणि लवकरच आमचा सिनेमा रिलीज होत आहे. तर तुम्ही तर बघितलेलंच आहे कसं डबिंगचं काम असतंय. हे कॅमेरा वगैरे सगळं इथं डबिंग वगैरे कॅमेरा वगैरे म्हणजे काही चुका वगैरे झाल्या असतील अवस्था तर इथं दुरुस्त केले जातात. आणि चला मग आणखीन भेटूया पुढच्या भागात. हे मित्र आमचे लाडके सौरभ दादा, डिरेक्टर आमच्या सिनेमाचे, एकदम हलकट आणि एकदम चिकाट माणूस.
नमस्कार.
<laughs> एका सीनसाठी 2 तास गुंतवून ठेवलंय आम्हाला. हे आमचे सर्व.
नमस्कार.
हा, आणि जे माझा खरा ओरिजिनल आवाज जे आहे हे ते तुम्हाला ऐकवत असतात की खरा आवाज कसा आहे आणि कसा नाही. चांगला ऐकावा आवाज आमचा, नाही तुमच्या कानाचं पडदं फाटायचं आमच्या आवाजाने. काय सौरभ दादा, कधी फिल्मचं काही नियोजन आहे का नाही?
पुढच्या महिन्यात करतोय ना एक पिक्चर 15 फेब पासन, त्यात तुम्ही आहे 100%.
हो, असंच म्हणा.
पिक्चरचं नाव आहे लोणचं पापड पुढच्या पिक्चरचं.
हो, म्हणजे 100% आमचं लोणचं करायचं डोक्यात आहे या माणसाच्या. हा, चांगलं कधी करणार नाही पण वाईट तर आहे जेव्हा, आहे का नाही?
अहो, तुमचं वाईट करून आम्हाला काय मिळणार हो घनश्याम दादा.
आता माझ्या फॅन लोकांनाच विचारा काय मिळणार आहे तुम्हाला. तर
पुढच्या महिन्यात करतोय आपण पिक्चर चालू.
आणि रातच्या धरून काय म्हणतात, आम्ही मासवडी केली मासवडी केली, त्याच्यातच गुंतवून ठेवलंय. म्हणजे माणूस घराकडे निघाला की म्हणायचं दादा थांबा तुम्हाला मासवडीचं जेवण आहे, थांबा मासवडीचं जेवण आहे, कमून बरं.
अहो खरंच जायचंय, खरंच केली तुमच्या प्रेमा खातर.
हो, लय प्रेम उफळून येतंय. बघितलं ना, बसण्यातच किती अंतर आहे तर दिसण्यात किती अंतर असेल आमच्या.
अहो, काय बसल्यात आलत
नाही नाही, आता नको, आता जवळ नको, आता जवळ नको, आता जवळ नको.
काय पुढच्या महिन्यात लोणचं पापड पिक्चर करतोय, त्यामध्ये तुमचा सेक्रेटरीचा रोल आहे.
हा. कुणी कॉन्टॅक्ट करू नका.
सेक्रेटरीचा रोल आहे तुमचा त्यात.
बर,
हा, कॉमेडी.
नाही नाही, कुणी कॉन्टॅक्ट करू नका. हा, मला माहिती यांच्या कामाची पद्धत. नाही पण खरंच खूप छान आहे. नक्की नक्की हे सिनेमा पाहिल्यावर तुम्हाला कळेल कसा सिनेमा आहे. दिला एकच सीन पण. <laughs>